नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल भारतातील महाराष्ट्रातील सुमारे 80,000 शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. राज्यातील शिक्षकांच्या विविध मागण्या आणि शिक्षकांची वेतन कपात आदी मुळं तसेच TET परीक्षा सक्तीची या सर्व धोरणाच्या विरोधात राज्यातील 80,000 शाळा बंद ठेवून शिक्षकांनी मोठा एल्गार व्यक्त केला आणि भागाभागातील विविध जे शिक्षणाधिकारी कार्यालय आहेत त्यांना आपापले निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनामध्ये 2024च्या संच मान्यता धोरण रद्द करणे, TET परीक्षेमुळे वाढलेली संभ्रमता यासाठी राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी हे संतप्त आहेत आणि काल 5 तारखेला शुक्रवारी कडकडीत बंद शाळा ठेवलेल्या आहे. विविध संघटना, शिक्षकांच्या विविध संघटना या संपामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि बऱ्याच म्हणजे विविध पक्षाचे जे शिक्षक आमदार आहेत, सत्ताधारी आणि विरोधी यांनी देखील या संपाला पाठिंबा दिलेला आहे. अधिवेशन, हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर शिक्षकांनी आपला रोष व्यक्त केलेला आहे आणि सरकारला इशारा दिलेला आहे की शिक्षकांच्या समस्या जर सोडवल्या नाही तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. शिक्षकांच्या अडचणीची लक्षात घेता, शिक्षकांवर अतिरिक्त ताण लक्षात घेता, शिक्षकांमध्ये जे काही कपातीचं धोरण आहे ते स्थगित करावं. संच मान्यताचं धोरण जे चाललेलं आहे त्या कुठेतरी शिक्षक कमी होत आहे आणि 20 विद्यार्थी असलेले, पट कमी असलेले शाळा बंद करण्याचा घेतलेला निर्णय हे कुठेतरी रद्द व्हावा आणि शिक्षकांना मानवतेच्या दृष्टिकोनातून बघण्यात यावं. तसेच 53 वर्ष झाले तरी TET परीक्षा सक्तीची करण्याचं धोरण हे चुकीचं आहे. अनेक वर्ष शिक्षक शिकवतात, आपले श्रम देतात, D.Ed पदवी आहे, सर्व आहे, असं असताना TETची सक्ती का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर या संदर्भामध्ये शासनानं गंभीर दखल घ्यावी, शिक्षकांवर अतिरिक्त ताण पडणार नाही आणि शिक्षकांच्या समस्या या व्यक्त करण्यासाठी शिक्षकांनी काल शाळा बंद ठेवून सरकारच्या खाजगी धोरणाच्या विरोधात एक आवाज उठवलेला आहे आणि शिक्षकांचा हा बंद शासनाचे डोळे उघडेल अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.